तर नमस्कार आणि राम राम मंडळी. तर मी आज करत आहे चांदीची गदा. एका काल माझ्या दुकानावर एक गिराईक आलं होतं आणि त्या गिरायकाने मला रिक्वायरमेंट केली की एक चांदीची गदा द्या, एका चांदीच्या हातामध्ये बनवून. आणि ती गदा एक कमी वजनाची होती. गदा आणि सगळं हात मिळून एका तोळ्यामध्ये बनवायचा, म्हणजे 10 ग्रॅममध्ये. तर मी एक पत्रा घेतला आणि लागलो कामाला. अशा एक दोन छोट्या वाट्या बनवल्या. त्या वाट्याला व्यवस्थित घासून घेतलं आणि मग त्या एकमेकांना अशा चिटकवल्या आणि मॅच करून बघितलं बसत्यात का, परत घासलं व्यवस्थित आणि मग नंतर असं दिसू लागलं, बघू शकता. मग त्याच्या बॉर्डरला, म्हणजे ती जी सांद राहिली होती दोन्ही वाट्याच्यामध्ये, त्या वाट्याच्या सांदीमध्ये एक बॉर्डर म्हणून एक तार लावावं म्हणलं आणि त्या तारेवर डिझाईन लावावं म्हणलं. मग ती डिझाईन ही अशा प्रकारची होती. तर ती त्या सांदी बुजाव म्हणून ही डिझाईन आणि एकदम असं उठून दिसावं, चमकावं, चांगलं दिसावं, डिझाईन मारल्यानंतर चांगलं दिसतंय म्हणून त्याला एकदम बरोबर लावलं आणि चिटकून घेतलं. तर जोडणं फार कठीण असते. बघा कसं वाटते मग ती बॉर्डर लावलेली. थांबा थांबा, अजून छान दिसेल जेव्हा ती व्यवस्थित चिटकल्या जाईल. आणि ही गदा पहिल्यांदाच करतोय, ही काही कोणी शिकवली नाही, काही नाही. आता प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी ट्राय करून बघत राहायचं, म्हणजे ट्राय करत राहायचं, येत राहील ह्या आशेनं मी आता ही गदा बनवण्यासाठी प्रयत्न करतोय. तर जर त्या गदेचं वजन जर जास्त असतं तर अजून चांगली बनवता आली असती. गदेच्या वरच्या टोकाला एक शिखर आल्यासारखं डिझाईन बसवायची होती, म्हणजे की ते खालून जे आलेलं त्याचं धरायचं जे दांड आहे त्याच्यावरून शिखर आल्यासारखं वाटलं पाहिजे, म्हणून एक शिखर ठोकलं व्यवस्थित, असं मस्त शिखर दिसन, षटकोनी गोल आकाराचं शिखर मी बनवून घेतलं. आणि ते शिखर आता एक मिनटं दाखवतो.
शिखर ठोकून झालं, आता त्याला कट करतो आणि कट करून तुम्हाला दाखवतो एका मिनिटात. तर त्या शिखराला कट केलं, इथून वरचा तुकडा वरून वरून कट केलं आणि हे बघा, हे असं म्हणजे असं दिसतंय ते. हे बघा शकता, त्याला खालून कट केलं आणि ते त्याच्यावर ठेवून बघितलं आणि चिटकून टाकलं. त्याच्यानंतर असे तीन साईडला आपल्याला डिझाईन पण अजून चिटकायची होती, जेणेकरून गदा अजून पण चांगली दिसेल म्हणून तीन जागेवर अशी चिटकवली आणि नंतर ते शिखर वर चिटकून टाकलं. हे झालं वरचं साईड फायनल. मग नंतर खाली साईड म्हणजे खाली अजून एक टोक बनवलं शिखराचं, त्या गदेच्या दांड्याला, त्याच्या खालून एक शिखराचं टोक बनवलं व्यवस्थित ठोकून, खटखट खटखट खट. आणि नंतर मग ते दिलं चिपकून. फायनल जॉईन केलं, त्याला उचलून तेजाबामध्ये टाकून आता त्याला पॉलिश करायचं आहे. हे बघा, हे हात आणि हे हाताचा काही व्हिडिओ बनवला नाही, हात उघड टरटर कापून टाकला, त्याला काही एवढं काही बनवायला काही जे जादूमंत्र लागले नाही. हे बघा चांदीची गदा. तर आता तिला पॉलिश केलेलं आहे, चमचम चमकत आहे. तर कशी वाटली ही चांदीची गदा? जर आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट पण करा आणि पर्सनल कमेंट करून प्रोत्साहन द्या. हातामध्ये चांदीची गदा, तो हात पण बनवलेला आहे, हाताला एकदम व्यवस्थित चिटकून टाकलं आणि हातामध्ये दिलेली आहे चांदीची गदा. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट फटफट फटफट काय करायचे तर करा, पण आवडले म्हणा. चला, धन्यवाद, बाय.